Hello, good morning, welcome back to my channel. Me Simantini Garud, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आज खूप लवकर मॉर्निंग, अरे अरे, खूप लवकर मॉर्निंगला व्हिडिओ स्टार्ट केला आहे आणि त्याचं कारण म्हणजे फार इंटरेस्टिंग आहे आणि ते म्हणजे हे कोणाकोणाला हे काय आहे माहिती आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की नक्की सांगा. तर हे आहे केळीचं फूल, ज्याला की आमच्या इथे कोका बोलतात. आणि हे जे फूल आहेत, आज आपण ह्याची भाजी बनवणार आहे. आणि हे कसं म्हणजे हे कसं निवडायचं, ह्यातल्या फुलांमधलं काय आपल्याला कोणता भाग आपल्याला भाजीसाठी घ्यायचा आहे, कोणता भाग फेकून द्यायचा आहे, हे सगळं ह्या व्हिडिओमध्ये इन डिटेल मी सांगणार आहे तुम्हाला. ह्यासाठी आज व्हिडिओ बनवते. आणि मी लहान होते त्यावेळी मी एकदा माझ्या मावशींच्या गावी ही भाजी खाल्ली होती. त्याला फार वर्ष झाली, 10-12 वर्ष झाली असतील. त्यानंतर मला ती आवडली होती. त्यानंतर मग मला ही स्वतः बनवायची होती किंवा मला हे बघायचं होतं कसं असतं. सो आमच्या शेजारी म्हणजे एक केळीचं झाड होतं. मग मी त्या काकूंना सांगितलं होतं की आम्हाला फूल आलं की आम्हाला हे भाजीसाठी द्या. सो त्यांनी आवर्जून आठवणीनं आणून दिलं आहे. आणि आज आम्ही काल आणून दिलं होतं. सो आज आम्ही ह्याची भाजी बनवणार आहे आणि आम्ही पण फर्स्ट टाईम बनवतो आहे. सो आम्ही पण थोडीफार इकडे तिकडे सगळीकडं बघूनच निवडणार, बनवणार आहे. तर मी चला दाखवते हे निवडायचं कसं. मी आधी सगळी प्रोसेस बघून घेतली की निवडायचं वगैरे कसं असतं ते. तर चला, तर ही फुलं आहेत. तर आपल्याला हे पहिल्यांदा करायचं काय आहे, आपल्याला हाताला तेल लावून घ्यायचं आहे, कारण हे नंतर ह्याचा चीक असतो आणि हात काळे पडतात. सो मी पहिल्यांदा हाताला तेल लावून घेतलं, त्यानंतर हे फूल सोलायचं आहे. नंतर आपले हात काळे होऊ शकतात आणि चीकसुद्धा असतो. सो आपल्याला ही फुलं अशा प्रकारे काढून घ्यायची आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता प्रत्येक लेयर्समध्ये ही गोष्ट आहे. तर आपल्याला हे प्रत्येक गोष्ट काढून घ्यायची अशी. आणि ही भाजी मी खूप लहानपणी खाल्ली होती, जसं की मी तुम्हाला मगाशी सांगितलं. आणि मला फार इंटरेस्ट होता ही भाजी खायचा, पण फार जणांकडून ऐकलं होतं की ही भाजी टेस्टला फार छान लागते. सो मला स्वतः बनवायची होती, बघायची सुद्धा होती, त्यासाठी मी आज काढली. परत खराब होऊन गेलं तर मग करून काय फायदा नाही. सो हे असं असतं. तर आपल्याला ह्या प्रकारे हे फुल अशा पेटल्स काढायचे.
तुम्ही पाहू शकता, हे प्रत्येक ज्यावेळी आपण साल उघडतो त्यामध्ये प्रत्येक लेअरला ही फुलं आहेत. आणि ह्या भाजीसाठी बनवायला खूप वेळ लागतो हे मी पण सांगते, कारण मीही ह्या गोष्टी बघून केली आहेत. असं नाही की मला सगळ्या गोष्टी माहीत आहेत, मी पण ह्या गोष्टी थोड्याफार बघितल्या. मला माहिती होतं की केळीचं फूल कसं असतं, ह्याच्या पाकळ्या, पण मला ॲक्च्युली माहीत नव्हतं की हे सोलायचं कसं असतं, कोणता भाग काढून टाकायचा असतो. तर हे भाजी बनवायला खूप वेळ लागतो, पण ह्याचा रिझल्ट एक नंबर. रिझल्ट म्हणजे ह्याची टेस्ट एकदम छान असते, जे की मी लहानपणी खाल्ली आणि तेव्हापासून मला ही भाजी खूप आवडते. आणि एवढ्या वर्षांनी मी आज खाते, एवढी आवडून सुद्धा. हा अशा प्रकारचा चीक असतो ह्यामध्ये, म्हणून हाताला पहिल्यांदा थोडं तेल लावून घ्यायचं, जेणेकरून हात चिकट नाही होणार आपले. माझी मम्मा मला आतून ब्रेकफास्ट करण्यासाठी बोलवत आहे. सो मी आता हे फुलं सोलणार सगळे आणि त्यानंतर पहिला ब्रेकफास्ट करून घेणार आणि त्यानंतर मी तुम्हाला नंतर दाखवेन की म्हणजे हे कोणता भाग ह्यातला काढायचा असतो. तर हे अशा प्रकारची फुलं असतात. आणि अशा नवीन नवीन गोष्टी करण्यात मला फार इंटरेस्ट आहे आणि आवडतं सुद्धा. ओके, जोपर्यंत हे फुलं ही संपत नाहीत ना तोपर्यंत आपल्याला असं सोलून घ्यावं लागेल प्रत्येक. हे बघा, हे लास्टला उरतं ना ते आपल्याला इथून कट करायचं आहे आणि आपल्याला हा भाग जो आहे हा सुद्धा बारीक बारीक एकदम चिरून घ्यायचा आहे. सो इथं माझं सगळं फुलं काढून झाले आहेत. तर हे आणि हा भाग, तर हा आपल्याला सगळा व्यवस्थित क्लीन करून घ्यायचा आहे, जो की मी नाश्ता करून आल्यानंतर मी दाखवणार तुम्हाला की कसं क्लीन करायचं असतं. मी सुद्धा व्हिडिओत बघितलं होतं म्हणून मी करणार आहे. सो आपण नाश्ता करून भेटतो आणि हे पहिला क्लीन करून घेऊन भाजी मग आज बनवणारच आहे मी भाजी. सो मम्माला म्हटलं की आज तू दुसरी कोणती भाजी नको बनवू, आपण हीच भाजी बनवू. तर मी पटपट येते नाश्ता करून आपण सोलू. सो मी आले नाश्ता करून. तर मी सांगते कसं सोलायचं. मला आवडते ह्या गोष्टीकडे. पहिला हाताला तेल लावून घ्यायचं. तर दिसतं की नाही मला हे एक फूल. तर आपल्याला करायचं काय, आपला जो हा भाग आहे जो ह्याच्यावर एकदम अशी ट्रान्सपरंट लेअर दिसते ते, तर आपल्याला ही ट्रान्सपरंट लेअर आहे ना ती काढून टाकायची आहे. मी काढून दाखवते मग तुम्हाला दिसेल. हे हे ह्याचीही ट्रान्सपरंट लेअर आहे. सो दिसत असेल व्हिडिओमध्ये, तर हे हात असे काळे होतात, नखं वगैरे. तर आपल्याला ही ट्रान्सपरंट लेअर त्याची ही काढून टाकायची आहे. आणि दुसरा एक भाग काढून टाकायचा आहे, म्हणजे हे फूल आहे, त्याला आपल्याला थोडंसं ओपन करायचं आहे. आणि ह्या फुलामध्ये असा हा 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 देठ असतो मधला, एक देठ नाही म्हणतात पण मला नाही ॲक्च्युली काय माहीत. तर हा भाग आहे ना, तर आपल्याला हा भागसुद्धा काढून टाकायचा. ह्यात बरेचसे असे पेटलसारखे आहेत, पण आपल्याला ह्यातला ओळखायचा हा भाग मोठावाला. तर ह्याला असं वर गट्टूसारखं असतं, तर आपल्याला हे सुद्धा काढून टाकायचं. हा, सो हे फूल आणि या फुलातला हा भाग काढून टाकायचा आहे, प्लस हा ट्रान्सपरंट भाग काढून टाकायचा. म्हणजे बस ह्या दोन फुलमधलं हे काढून टाकायचं आहे, नाहीतर भाजी कडू लागते आपल्याला. ह्यासाठी हे दोन भाग काढायचे आहेत. त्यानंतर हे फूल आहे तसं ठेवायचं आणि त्यानंतर हे फूल आपल्याला चिरून घ्यायचं आहे. तर मी अशा प्रकारे आता एक एक पेटल्स आपल्याला काढायला खूप वेळ लागतो, म्हणून म्हटलं ही भाजी बनवायला खूप वेळ लागतो. बनवण्यापेक्षा मला सोलायला फार वेळ लागतो, पण त्याची टेस्ट एकदम छान असते. तर मी पटपट सोलून घेते आता. एक गोष्ट मात्र आहे, कुठलीही चांगली गोष्ट असेल किंवा कोणतीही जास्त चांगलं म्हणजे काय जास्त चांगलं रिझल्ट देणारी गोष्ट असेल आयुष्यातही, तर आपल्याला त्यासाठी खूप कष्ट करावे लागतात, खूप मेहनत करावी लागते, तर कुठे जाऊन ती आपल्याला गोष्ट आपल्या मनासारखी भेटते. मला सांगायचं म्हणजे मी सांगायचं का सुचलं मी सांगते. मी आता हे सोलते, ह्याला एक एक गोष्ट एवढी बारीक बारीक बघून ह्यातून हे हा वाला पार्ट शोधून काढून आपल्याला हे एक एक गोष्ट काढायची आहे, तर किती वेळ लागतोय. तर मग मला ह्यावरून सुचलं की मग ह्याची भाजी एकदम एकदम फारच टेस्टी लागते. तर मग मला ह्यावरून सुचलं की एवढं टेस्ट छान लागायला, आपल्याला खाताना खूप छान लागते आणि ही गोष्ट एवढी टेस्टी लागते, तर ही गोष्ट छान लागायला त्याच्यामागे हे किती कष्ट असतात. तर म्हणून मी ह्यासाठी म्हटलं की कोणतीही आयुष्यात एकदम चांगली गोष्ट, बेस्ट बेस्ट गोष्ट आपल्याला मिळवायची असेल तर त्यामागे फार स्ट्रगल असतं, फार कष्ट असतात. आणि हे कष्ट बाहेरच्यांना कोणाला नाही दिसत, पण हे आपल्या स्वतःला माहिती असतात. पण ती एकदा गोष्ट मिळाली की त्याचा आनंद काहीतरी वेगळा असतो. आणि हे कोणाकोणाला ॲग्री आहे तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि भाजी कोणी कोणी खाल्ली आहे, कोणाकोणाकडे बनवतात हेही मला कमेंट करून नक्की सांगा.
तर आत्ता ही एवढी फुलं सोलून झाली आहेत आणि मम्मा पण मला हेल्पला आली आहे आणि एवढी बाकी आहे, तर एवढी सोलून झाली आहेत. तर आता पटपट पटपट निवड. हे कवळं होईल नाही तसं निवडायला प्रॉब्लेम येतोय. हे अजून ओपन नसते ना पेटल्स, हे बघ की. सो ही फुलं आता आम्ही निवडून घेतली आहेत आणि ही ज्यावेळी आपण भाजी चिरू तर आपल्याला ही पाण्यात ठेवायची आहेत, नाही तर काळी पडतात ती चिरल्यानंतर. सो आता हे निवडलं आहे आणि मग आता थोड्या वेळाने भाजी करणार आहे, तर त्याची मी रेसिपी तुम्हाला दाखवते. तर आपल्याला इथे असा ह्या कोक्याची फुलं आहेत, म्हणजे केळीची फुलं आहेत, ती एकदम अशी बारीक बारीक प्रकारे चिरून घ्यायची, एकदम बारीक. आणि आपल्याला बारीक चिरल्या चिरल्या आपल्याला मिठाच्या पाण्यात ठेवायची आहेत, जेणेकरून ही फुलं चिरल्यानंतर काळी पडतात. सो इथे आम्ही मिठाचं पाणी घेतलं आहे आणि इथं मम्मा फुलं चिरते आहे, त्यामुळे मला व्हिडिओ करायचा होता म्हणून मी मम्माला म्हटलं तू कर. तर इथं मम्मा एकदम बारीक प्रकार तुम्ही बघू शकता, इथे एकदम अशी बारीक चिरायची फुलं. आणि त्यानंतर आपल्याला ही मिठाच्या पाण्यात अर्धा तास भिजू घालायची आहेत, कारण ह्या चीक वगैरे असतो तो निघून जातो, ह्यासाठी म्हणते मी पण मिठाच्या पाण्यात घालायचं, त्यात थोडा कडवटपणा वगैरे असेल तोही जातं. सो आता मम्मा चिरणार, पाण्यात अर्धा तास भिजू घालणार, त्यानंतर बाकीची रेसिपी मी तुम्हाला पुढे दाखवते. तर ह्यात आपण पहिल्यांदा तेल घालणार आहे. तर एक चमचा होईल एवढं तेल घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला ह्यात घालायचं आहे जिरे, मोहरी आणि त्यानंतर घालायचं आहे आपल्याला आलं लसूणची पेस्ट थोडं, आणि त्यानंतर आपल्याला घालायचं आहे यामध्ये कांदा. आणि हे आपल्याला आता सॉरी हा कांदा आपल्याला ब्राऊन होईपर्यंत आपल्याला असा परतून घ्यायचा आहे. आणि इथं मी दह्याची पेस्ट करून ठेवली आहे. ह्यात आहे गरम मसाला आहे, धनाजिरे पावडर आहे, चटणी आहे, लाल मिरची पावडर आहे, मीठ आहे आणि दही आहे. तर ह्याची पेस्ट केली आहे मी ह्यामध्ये घालण्यासाठी. तर कांदा आणि कांदा भाजण्यासाठी आपल्याला टाकायचं ह्यामध्ये पहिलं मीठ. आणि लक्षात ठेवा, आपण भाजी धुवायला ज्यावेळी आपण भाजीत आपण मिठाच्या पाण्यात भिजू घातले, त्यामुळे मीठ कमी टाका आणि बघून टाका. तर आता मी थोडंसंच मीठ टाकते इथं.
हा कांदा असा मरून कलर यायला पाहिजे ह्याला, अशा प्रकारे. कांदा असा लालसर भाजल्यानंतरच आपल्याला ह्यात ही दह्याची पेस्ट ह्यात ॲड करून घ्यायची. आणि हा मसाला आता आपल्याला एकदम व्यवस्थित भाजायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला ती केळीची चिरलेली फुलं ह्यामध्ये टाकायची. तर आता आपल्याला ही केळीची फुलं जी आपण कट करून घेतली होती ती आपल्याला स्वच्छ हे करायची आहेत पाण्यामध्ये, नंतर ह्यामध्ये टाकून द्यायची. आणि ह्याला थोडा वेळ परतायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हे वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. यात पाणी टाकण्याची गरज नसते, लागलं तरच आपण पाणी घालायचं आहे. पहिले याला असं परतून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला ताट झाकून याला वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. तर ही भाजी मी परतून घेतली आहे. आता याला आपण झाकायचं व्यवस्थित आणि थोडा वेळ वाफेवर शिजू द्यायचं. शिजले ना, थोडं लागलं तरच आपण ह्यात पाणी ॲड करू आणि नाहीतरी आपल्याला ॲड नाही केलं तरी चालेल. तर ही भाजी अशा प्रकारे होते आणि ही मी तुम्हाला दाखवते. तर ही आत्ता शिजलेली आहे भाजी आणि ही आता रेडी झालेली आहे. जर लागलं तरच पाणी टाका, यामध्ये मला पाणी लागलं नाही सो मी टाकली नाही. तर ही भाजी आता रेडी आहे. तर केळीची भाजी आणि मी ह्यासोबत भाकरी खाणं जास्त प्रेफर करते, कारण मला चपातीपेक्षा भाकरी जास्त आवडते आणि ह्या भाजीसोबत भाकरी एकदम बेस्ट कॉम्बिनेशन आहे. तर ही केळीची भाजी अशी आहे आणि भाकरी एकदम बेस्ट कॉम्बिनेशन आहे. मला टेस्ट करायची आणि कधी टेस्ट करेन झाले. तर तुम्हीही नक्की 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 ट्राय करा आणि कसे वाटले रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आपण परत भेटू अशाच नवीन नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका आणि मेन म्हणजे व्हिडिओ स्किप न करता बघा. त्यामुळे म्हणजे ह्या भाजीची माहिती किंवा कसं वगैरे निवडायचं हे तुम्हाला प्रॉपर कळून जाईल. तर मी तर चालले आता जेवण्यासाठी, मला तर हे बघून फार भूक लागली, पण तुम्ही सबस्क्राईब करा विसरू नका. बाय.